एबीपी न्यूज सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास ह्याच्या बाबतीत पण म्हणजे मी स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलले की ओबीसी समाजावर कुठलाही अन्याय होणार नाही किंवा आम्ही होऊन देणार नाही किंवा त्यांच्यावर अन्याय करून आम्ही दुसऱ्यांना मराठा समाजांना हे करू असं अजिबात होणार नाही शंभर टक्के ज्यावेळेला मुख्यमंत्री एवढं जाहीर बोलतात आणि जाहीर सांगतात हो आज त्यांनी हे दिलंय हे पण त्यांनीच दिलंय मराठ्यांना आणि मी मगाशी जे म्हटलं की दुसऱ्यांदा त्यांनी आपलं आरक्षण दिलं पहिल्यांदा पण मुख्यमंत्री असताना त्यांनीच दिलं अनेक मराठा समाजाचे मुख्यमंत्री झाले पण कुणीही समाजाचा विचार केला नाही तर देवेंद्र फडणवीसांनी पहिल्या वेळेला पण दिलं आणि दुसऱ्या वेळेला पण मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री झाले त्यांनी दिलं त्यामुळे हे ज्यावेळेल ते बोलतात की आम्ही ओबीसीवर अन्याय होऊन देणार नाही शंभर टक्के त्यांचे जे आहे ते नियोजन काही ना काहीतरी त्यांनी केलं असतात आणि त्या पद्धतीनं कुणावरही अन्याय न करता किंवा दोन्ही समाजांमध्ये वितुष्ट भांडण किंवा कटुता न येता जे आहेत ते निर्णय आरक्षणाचे जे पुढचे होते या बाबतीमध्ये बैठक ही आरक्षण उपसमिती जी लावली गेली मला वाटतं येणाऱ्या मंगळवारी ही बैठक मुंबईमध्ये होईल आणि उपसमिती सातारा गॅसेटच्या लागू करण्याच्या दृष्टीने जी काही कायदेशीर त्याच्यामध्ये विषय असतील किंवा कायदेशीरित्या हे बसवून कसं लागू करायचं तसं जे आहे ती प्रक्रिया चालू होईल आज उपसमितीनं ज्या आम्ही जरंगे पाटलांना पत्र दिलं तेव्हा जो जी आर पण त्यांना हे करून दिला त्यात सुद्धा उल्लेख आम्ही केलाय की महिन्याच्या आत लवकरात लवकर कायदेशीर गोष्टी हे करू आम्ही सातारा कॅडेटचा आपण निर्णय लोक करू सातारा सोबत आपण कोल्हापूर घ्यायचे असेल किंवा सोलापूर असेल औंद असेल त्यांची जी, जी मागणी आहे म्हणजे जरंगे पाटलांची जी मागणी होती की सातारा गॅजेट औंद संस्थांचे एक गॅजेट आणि पुणे असे याचा तुम्ही जे आहे ते विचार करावा पण मला जी काही थोडीफार माहिती जी काय आता याच्यात मिळाली किंवा गॅजेटची माहिती मी पण घेतली की बऱ्यापैकी सातारा संस्थांच्या मध्ये उल्लेख वगैरे जे आहे ते स्पष्ट आहेत आकडेवारी स्पष्ट आहे आणि नावं आहेत आणि म्हणजे त्यांनी जे मी वाचलं म्हणजे मला त्या गॅसेट काही कॉपी वाचायला मिळाल त्याच्यामध्ये त्यांनी काही उल्लेख केलेत की तुम्ही कुणबी आणि मराठ्यांमध्ये फरक करू शकत नाही किंवा दाखवू शकत नाही इंग्लिशमध्ये जे आहे व इज त्यांनी असं म्हटले की तुम्ही डिस्टिंग्विश करू शकत नाही किंवा कुणबी कोण आणि मराठा कोण तर जी कुणबी आहेत त्यांची परिस्थिती थोडी गरीब होती आणि बाकी ज्यांची जरा परिस्थिती चांगली आहे एवढंच त्यांनी उल्लेख केला त्याचं स्पष्ट म्हणणे यात फरक नाहीये एकच आहेत असं त्याच कायदेशीर थोड्या फार काही गोष्टी असतील त्या आता समिती उपसमितीच्या माध्यमात आम्ही करू आणि मुख्यमंत्र्यांपर्यंत आम्ही परत घेऊन पर जाऊ शकतो महाराष्ट्राचे सर्व मान्य दैनिक समर्थक गावकरी अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव आरोटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 000, शून्य शून्य एक वेबसाईट आहे एस गावकरी डॉट कॉम मेल आय डी आहे ए के एल गावकरी ॲट द रेट जीमेल डॉट कॉम